मराठवाड्यात मागील 3 महिन्यांमध्ये तब्बल 37,479 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा अहवाल विभागीय आयुक्तालयाकडे आला आहे. या नुकसानापोटी 87,84,53,398 रुपयांची मदत लागणार असून याची मागणी लवकरच शासनाकडे केली जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मागील वर्षीच्या मान्सूनमध्ये बराच खंड पडल्याने खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याची नुकसान भरपाई अद्याप देखील मिळालेली नसताना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल 2024 मध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. फेब्रुवारी महिन्यात मराठवाड्यातील जालना, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 26,152.26 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक फटका परभणी आणि नांदेड जिल्ह्याला बसला. पुन्हा मार्च महिन्यातही नांदेड जिल्ह्यात 1247.27 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. एप्रिल महिन्यात 9 ते 14 एप्रिल आणि त्यानंतर 27 एप्रिल रोजी अवकाळीने हाहाकार उडाला. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये रब्बी पिके, फळबाग आणि भाजीपाला या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सध्या विभागातील प्रशासन लोकसभा निवडणुकीच्या कामात गुंतलेले असल्याने पंचनाम्यास बराच विलंब झाला. पंचनाम्यात तब्बल 10,079.55 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे समोर आले. सर्वाधिक नुकसान हे बीड, जालना आणि धाराशिव जिल्ह्यातील पिकांचे झाल्याचे दिसून आले. जिल्हा प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करत त्याचा अहवाल छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयाला पाठवला आहे. आयुक्तालयाने नुकसानीची सर्व आकडेवारी एकत्रित केली आहे. जिरायतीला 13,600, बागायतीला 27,000 आणि फळपिकांना 36,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई दिली जाणार आहे. फेब्रुवारी ते एप्रिल 2024 या 3 महिन्यांमध्ये जारायतीचे 12,938.68, बागायतीचे 20,107.45 आणि फळपिकांचे 4,432 असे एकूण 37,479.8 असे नुकसान झाले आहे. आणि त्यानुसार जिरायतीचे 17,59,66,048 रुपये, बागायतीचे 54,59,01,150 रुपये आणि फळपिकांचे 15,95,86,200 रुपये असे 87,84,53,398 रुपयांची नुकसान भरपाईची मागणी करण्यात आलेली आहे. अशी माहिती छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.